नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सरळ सेवेची परमनंट पदांची अजून एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, 620 पदांसाठी जाहिरात आलेली आहे, ज्यामध्ये गट ड ची पदं आहेत, गट क ची पदं आहेत. त्यासोबत मित्रांनो, ही जी भरती असणार आहे ती सरळ सेवेची असणार आहे, म्हणजे परमनंट पदांची असणार आहे. आणि ही जी जाहिरात आहे Navi Mumbai महानगरपालिकेची, पाहू शकता आपण गट क व ड मधील विविध संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटी शर्तींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. सध्याच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त पेपरमध्ये जाहिरात शॉर्ट नोटिफिकेशन देण्यात आलेली होती त्याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. डिटेल माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. आपण सध्या शॉर्ट नोटिफिकेशन मधील माहिती पाहूया आणि डिटेल मधील माहिती जी आहे ती संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर काय म्हटलंय शॉर्ट नोटिफिकेशन मध्ये की गट क व ड मधील एकूण 620 पदांकरिता अर्ज करण्याचा जो कालावधी आहे तो 28 मार्च 2025 पासून ते दिनांक 11 मे 2025 रोजीपर्यंत आहे. इच्छुक उमेदवारांनी nmmc.gov.in या संकेतस्थळावर दिनांक 11 मे 2025 या दिवशी रात्री 11:55 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावेत. प्रस्तुत जाहिरातीच्या अनुषंगाने रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. तर आता बघूया मित्रांनो, कोणती कोणती पदे आहेत, एकूण भरावयाची पदे किती आहेत, वेतन श्रेणी काय असणार आहे, फीस किती असणार आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती आपण पाहूया. आता एकूण 30 संवर्गाची पदे देण्यात आलेली आहेत. गट ड आणि गट क संवर्गातील पदांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर आता बघा मित्रांनो, कक्ष सेवक वॉर्ड बॉय यासाठी एकूण 29 जागा भरल्या जात आहेत. हे जे पद आहे ते 10वी पास वरती भरलं जाऊ शकते. 15,000 ते 47,600 एका वेतन स्तर असणार आहे. म्हणजेच काय तर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी जो काही वेतन स्तर असतो तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. त्यानंतर कक्ष सेविका म्हणजेच आया साठी 28 जागा भरल्या जात आहेत. शवविच्छेदन मदतनीस साठी 4 जागा आहेत. लेखा लिपिक साठी 58 जागा आहेत. लिपिक टंकलेखक साठी 135 जागा आहेत. उद्यान सहाय्यक साठी 4 जागा आहेत. ध्वनी चालक साठी 1 जागा आहे. वायरमन साठी 2 जागा आहेत. सहाय्यक ग्रंथपाल साठी 8 जागा आहेत. शस्त्रक्रिया गृह सहाय्यक साठी 15 जागा आहेत. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी 51 जागा आहेत. ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ यासाठी 38 जागा आहेत. पशुधन पर्यवेक्षक साठी 2 जागा आहेत. बायोमेट्रिक इंजिनियर सहाय्यक साठी 6 जागा आहेत. आरोग्य सहाय्यक महिला साठी 12 जागा आहेत. औषध निर्माता औषध निर्माण अधिकारी साठी 12 जागा आहेत. नेत्र चिकित्सा सहाय्यक साठी 1 जागा आहे. त्यानंतर नेत्र चिकित्सा सहाय्यक साठी 1 जागा आहे. आहार तंत्रज्ञ साठी 1 जागा आहे. CSSD तंत्रज्ञ सेंट्रल सर्जिकल सुपरवायझेशन डिपार्टमेंट साठी 5 जागा आहेत. ECG तंत्रज्ञ 8 जागा आहेत. सांख्यिकी सहाय्यक साठी 3 जागा आहेत. त्यानंतर डायलिसिस तंत्रज्ञ 4 जागा आहेत.
स्टाफ नर्स मिडवाईफ GNM साठी 131 जागा आहेत. डेंटल हायजिनिस्टसाठी 3 जागा आहेत. वैद्यकीय समाजसेवकसाठी 15 जागा आहेत. त्यानंतर सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी साठी 1 जागा आहे. उद्यान अधीक्षक साठी 1 जागा आहे. कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंगसाठी 6 जागा आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी 35 जागा आहेत. बायोमेडिकल इंजिनिअरसाठी 1 जागा आहेत. अशा एकूण 30 कॅडरमधील पदांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. एकूण 620 जागांचा समावेश असणार आहे. या सर्व पदांसाठी 7व्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी लागू करण्यात आलेली आहे. यासाठी मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक आहे 28 मार्च 2025. ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याची अंतिम दिनांक आहे 11 मे 2025. यासाठी तुमचा जो ऑनलाईन परीक्षेचा प्रवेशपत्र आहे ते परीक्षेच्या 7 दिवस आधी तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला पाहायला भेटेल आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक प्रवेशपत्रात नमूद केल्यानुसार Navi Mumbai महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध असेल. आता यासाठी परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 1000 रुपये आणि मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्गातील उमेदवारांसाठी 900 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. तर आता यासाठी TCS company किंवा IBPS company तुमची परीक्षा कंडक्ट करू शकते. ज्या पद्धतीनं त्यांनी इथं फीस आकारलेली आहे त्यानुसार अंदाज बांधता येतो. तर मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती. नेक्स्ट व्हिडिओ आपण संपूर्ण या Navi Mumbai महानगरपालिकेच्या जाहिरातीचा पाहणार आहोत. त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.